काल सकाळी जशी चंद्रभागा घाटांच्या काही पायऱ्या चढून वर आलेली दिसली, म्हणजे एका रात्रीत हा बदल झालेला दिसला, तसा आजच्या सकाळी चंद्रभागा परत आपल्या मूळ स्थानी म्हणजे पुंडलिक मंदिराच्या आसपास गेलेलीही दिसली. कालच्या एका रात्रीत हा पुन्हा ओसर दिसून आला. विष्णुपद मंदिर निम्म जे पाण्याखाली गेलं होतं तेही पूर्ण बाहेर आलंय. नारदमुनी मंदिर गायब झालं होतं ते दिसतंय आता. किंवा समोरचं म्हसोबा मंदिराच्या पायऱ्या बुडल्या होत्या, गुजराती घाटही पायऱ्या बुडलेल्या होत्या, हे सगळं आता पुन्हा मूळ स्थानी दिसतंय. एकंदर पाणी चांगल्यापैकी ओसरलंय. जुना पूल काल पाण्याखाली गेलेला होता तो आज दिसू लागलाय. वाळवंटामध्ये सगळी चिखलाची रबडी झाली आहे. याचा अर्थ पुण्यामधल्या पावसानं बऱ्यापैकी विश्रांती घेतलेली दिसते. आमच्याकडं पाऊस पडो किंवा न पडो, पुण्यात पाऊस झाला की आम्ही पाण्यानं तुडुंब भरलेले असतो.